नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी ही मस्त अशी तुरीची डाळ वगैरे घालून टाकळ्याची भाजी बनवून दाखवणार आहे. या आता सध्या पावसाळ्यात मिळणाऱ्या रानभाज्या आहेत, छान लागतात, औषधी गुणधर्म असतात. आपणास मिळाली तर करून पहा. हे बघा, आता मी ही भाजी आपणास करून दाखवणार आहे. तर चला तर आपण व्हिडिओ पाहायला घेऊया. बघा, टाकळा काय करायचा, प्रथम व्यवस्थित आपल्याला ह्याची पानं काढून घ्यायची, देठासकट नाही घ्यायचं, फक्त अशी पानं काढून घ्यायची. आणि टाकळ्याला माती वगैरे भरपूर असतं ना, हे मावशी वगैरे आपल्या त्या रानातून भाजी काढून घेऊन येतात. आणि अशा रानभाज्या आहेत ना, तुम्ही पावसाळ्यामध्ये मिळतात, त्या आवर्जून खायच्या. हे बघा, हे कडक असतं ना, ते टाकून द्यायचं आणि फक्त पानं घ्यायची. आणि पानं अशी सगळी घेऊन झाली ना काय मग स्वच्छ भाजी धुवून ती कापून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे मी दाखवते तुम्हाला. हे कडकवालं घ्यायचं नाही, बघा हे कडक असतं त्यामुळे हे नाही घ्यायचं, ही फक्त पानं घ्यायची. आणि आता सध्या आहे ना ती व्यवस्थित मिळतात, जास्त जून नसतात, त्यामुळे आता ही टाकळ्याची भाजी खाण्याला चांगली मजा असते. त्यामुळे हे बघा, हे आता मी ही सर्व भाजी साफ करून घेते, धुवून घेते आणि कापून घेते. मग आपण ही भाजी करायला घेऊया. हे बघा, अशा प्रकारे हे देठ घ्यायची नाही, हे कडक असतात त्यामुळे. आता हे बघा, अशा प्रकारे ही मी भाजी आता साफ करून घेते. हे बघा, छान अशी आपली ही टाकळ्याची भाजी स्वच्छ धुवून मी कापून घेतली आहे. आणि आता आपल्याला ना ही उकडत ठेवायची. उकडून झाल्यावर ना मग ही अशी घट्ट पिळून मग आपण ती भाजी करायला घ्यायची आहे. आता मी ही छान अशी उकडून घेते आणि मग घट्ट पिळून घेते आणि मग भाजी करायला घेते. आणि त्यामध्ये मी ना ही तुरीची डाळ भिजत घातली आहे, तूर डाळ वापरणार आहे. तूर डाळ घालून ही अशी टाकळ्याची भाजी छान होते. आणि कांदे लागणार आहेत आणि खोबरं आणि हिरव्या मिरच्या. तर चला आता हे मी उकडून घेते आणि मग भाजी करायला घेऊया. हे बघा, आता ही भाजी मी छान अशी उकडून घेतली आणि थोडी थंड झाली ना की असं व्यवस्थित घट्ट पिळून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे पिळून घेऊन मग ही भाजी अशी ना अशी ह्यामध्ये सोडूनच ठेवायची, कारण करताना मग आपल्याला ती बरी पडते. असे गोल गोल गठ्ठे ठेवून द्यायचे नाही. आता हे बघा, मी अजून दाखवते. अशा प्रकारे केलं ना तर थोडा तो भाजीला जरा उग्रसपणा असतो ना तो निघून जातो. पण ह्या अशा भाज्या बघा औषधी पण आहे आणि काहीतरी हे आयुर्वेदिक भाज्या असतात, म्हणून आपली जुनी लोकं ह्या भाज्या खायचे.
हे बघा, आता हे मी अशा प्रकारे ही सर्व भाजी हे करून घेते आणि भाजी करायला घेते. हे बघा, हे मी आता तेल तापत ठेवलं आहे. तेल तापून झालं. हे मी 7-8 मिरच्या घेतल्या आहे. ही भाजी जरा तिखटच अशी छान लागते आणि मिरच्या थोड्या भाजून झाल्या की आपण ह्यामध्ये कांदा घालून घेऊया. हे बघा, मिरच्या अशा थोड्या भाजत आल्या, आपण असा हा कांदा घालून घेऊया. हे मी 3 कांदे घेतले आहेत बारीक. ह्यामध्ये कांदे व्यवस्थित घातले ना भाजी चांगली लागते आणि भाजी तिखट केली तर चांगली लागते. पण हां, ज्यांना तिखट नको असेल त्यांनी कमी जास्त करू शकता, पण तिखट भाजीने जरा छान चव येते म्हणून मी ह्या तिखटवाल्या मिरच्या घेतल्या आहेत. जसं आपण शेगलाची भाजी करतो त्याचप्रमाणे फक्त मी यामध्ये तुरीची डाळ घालून घेणार आहे. आता हा कांदा थोडा नरम होऊ देऊया. हे बघा, कांदा नरम झाला तसं ही तुरीची डाळ घालून घ्यायची. मी ही 2-3 तास जरा म्हणजे 2-3 तास म्हणजे सकाळी जरा लवकर उठली त्याच वेळेला ही डाळ भिजत घालून घेतलेली, कारण जेणेकरून डाळ ना व्यवस्थित मग ह्यामध्ये ती वाफेवर शिजली जाते. आता हे छान परतून घेते. हे बघा, आता आपल्याला ह्यामध्ये 1 चमचा हळद घालून घ्यायचं आहे. तर हळद घालून असं छान असं परतून घेऊया. हे बघा, छान अशी आपण ही डाळ आता परतून घेतली आहे ह्यामध्ये. आता आपल्याला ही टाकळ्याची भाजी उकडून घेतलेली आहे आणि असंच बघा हे सर्व आपण पिंजून घेतलेलं आहे. आता आपण घालून घेऊया. गोळे गोळे राहिले तर व्यवस्थित ते हे होत नाही, त्यामुळे अशी पिंजून घ्यायची जरा असं आहे, अशा प्रकारे, आणि छान होते ही भाजी. आता बघा, ही मी पिंजून घेतलेली आहे. आता ह्यामध्ये घालून घेते. थोडे राहिलं असेल ते पण पिंजून घ्यायचं हाताबरोबर. तसं भाजी ढवळता ढवळता होऊन जातं. आता मी ही व्यवस्थित ढवळून घेते. नुसती पण कांदा हिरवी मिरची घालून पण करतात, मसाल्याची पण करतात, पण अशी जरा तुरीची डाळ किंवा मुगाची डाळ घालून केली ना तर ही भाजी खूप छान होते. तर अशा प्रकारे तुम्ही भाजी नक्की करून पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण पूर्ण व्हिडिओ पाहता त्याबद्दल आपले मनापासून खूप खूप धन्यवाद. तर हे बघा, मी अशी आता ही ढवळून घेते आणि बघा कांद्याला पण थोडं पाणी सुटणार आहे आणि आपल्या ह्या भाजीला पण थोडं थोडं पाणी असतं ना ते सुटणार आहे आणि ही व्यवस्थित डाळ वगैरे वाफेवरती शिजली जाणार. हे बघा, आता आपण व्यवस्थित हे करून घेतले. आता झाकण मारून ठेवा. शेगलाच्या भाजीचा कसा सुगंध येतो तसा आता सुगंध येतो या भाजीला शिजवताना. ते आपण थोडा वेळ झाकण मारून ठेवायचं, पण मध्ये मध्ये झाकण उचलून भाजी ढवळून घ्यायची, जेणेकरून डाळ शिजली आहे का बघायसाठी. आता हे मी झाकण मारून थोडा वेळ ठेवून देते.
1-2 मिनटं झाली आहे व्यवस्थित अशी ना मी डाळ शिजली आहे थोडीशी, पण तरी पण आता मीठ बीट व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे ना भाजीला, त्यामुळे आपण हे चवीनुसार मीठ घालून घेऊया. अगदी थोडं घालून घ्यायचं कारण भाजी ती व्यवस्थित आळते. आणि हे बघा व्यवस्थित असं आपण ढवळून घेऊया. हे बघा पुन्हा थोडा वेळ झाकण मारून ठेवूया. हे बघा छान अशी आपली आता ही भाजी तयार झाली आहे. हे बघा व्यवस्थित भाजी सुकली गेली. आणि हे बघा डाळ पण छान अशी शिजली जाते. वाफेवरती बारीक गॅस करून केलं ना काय डाळ वगैरे पण छान शिजली जाते. आता ह्यामध्ये आपल्याला ओलं खोबरं घालून घ्यायचं. ओलं खोबरं घातल्याने अजून छान अशी भाजी आपली लागते ही. व्यवस्थित आता असं आपण हे ढवळून घेऊया. खोबरं घालून 2 मिनटं शिजू द्यायची. हे बघा छान अशी आपली ही भाजी तयार झाली आहे. गॅस बंद करून घेऊया. हे बघा मंडळी, छान अशी आपली ही टाकळ्याची भाजी तयार झालेली आहे. अशा छान छान रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा.